तर आता मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, तर वाटण काढून घेऊया आपण सगळ्यात आधी. तर मी इथे दोन मोठे चमचे काळे तीळ घेतलेत. काळ्या तिळाने खरंच कालवण खूप म्हणजे खूप छान होतं. त्यानंतरनं भरपूर अशी कोथिंबीर घेतली. त्यानंतरनं बारीक चिरलेलं खोबरं घेतलं आहे, तुम्ही किसून घेतलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतरनं लसूण घ्यायचं आहे, एक कांडी लसूण घेतलं आहे मी. आता हे आपलं आणि ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे मी. तुम्ही शेंगदाणे वापरले तरीसुद्धा चालतील. मी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, तो टाक टाकला आहे. नाही तर हे पाणी टाकून छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतरनं मी इथे कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये दोन पळ्या तेल टाकणार आहे. तेल तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. तेल आपलं छान तापलं की त्यानंतरनं आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी टाकायची, एक बारीक चमचा. मोहरी छान तडतडली की त्यानंतरनं आपल्याला त्याच्यामध्ये जिरं टाकायचे. जिरंही छान फुललं की त्यानंतरनं आपल्याला थोडंसं हिंग टाकायचं आहे. हिंग खरंच तुम्ही प्रत्येक कालवणाला यूज करा, हिंगाने खरंच खूप छान चव येते. त्यानंतरनं थोडीशी बेडगी मिरची पावडर टाकली कलरसाठी, थोडीशी हळद टाकली आणि त्यानंतरनं इथे मोठा एक चमचा घरचा मसाला टाकला आहे. त्यानंतरनं दोन म मोठे चमचे कांदा मसाला. तुम्ही नुसतं कांदा मसाला टाकला तरीसुद्धा चालेल, नुसत्या कांदा मसाल्याने सुद्धा कालवण खूप छान होतं. आता त्यानंतर ना ह्याच्यात भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आपल्याला कोथिंबीरचा वापर थोडासा जास्त प्रमाणात करायचा आहे, कारण कालवणाला खूप म्हणजे खूप छान चव येते त्याने. त्यानंतर ना आपण जे वाटण काढलेलं ते वाटण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि एक ते दोन ते तीन मिनटं आपल्याला हे वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही नक्की एकदा अशा प्रकारे पावटा वाटाण्याचं कालवण करून बघा, खरंच खूप म्हणजे खूप छान होतं. गावरान पद्धतीचे, चवीला ते एक नंबर होतं. तर मी इथे पावटा आणि वटा बटाटा धुवून घेतला आहे. तो स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हे छान मिक्स करून घेऊया. आणि हां, चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा, तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते सांगा आणि लाईकसुद्धा करा. आणि तुम्ही रेसिपी कुठून बघता ते सुद्धा नक्की सांगा मला. आता हे बघा, ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला कितपत कालवण घट्ट करायचं आहे, पातळ करायचं आहे त्यानुसार ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतरनं मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. मीठ टाकल्याच्या नंतरनं हे छान मिक्स करायचं. नंतरनं कुकरला झाकण लावून कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. तीन शिट्ट्यांमध्ये पावटा आणि बटाटा छान शिजतो. जास्त शिट्ट्या काढू नका, नाहीतर खूप गाळ होईल आणि कालवणसुद्धा खूप वाटेल. त्या हो का आपलं क कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकर उघडून बघूया. पाहू शकता तुम्ही आपल्या कालवणाला रंगसुद्धा किती छान आलेला आहे आणि आपला पावटा आणि बटाटा खूप छान शिजलेला आहे. तर हे बघा, एकदम बरोबर आहे, घट्टही नाही आहे जास्त, पातळही नाही आहे. तुम्ही खरंच नक्की अशा पद्धतीने ही रेसिपी करून बघा. तर हे छान मिक्स केल्याच्या नंतर ना ह्याच्यात भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. तर आपली रेसिपी आता झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला अजून दुसरी कुठली रेसिपी बघायला आवडत असेल तर तेही सांगा. आणि आता गरमागरम मस्तपैकी खायला घ्या बरं. भातासोबत खा नाही तर भाकरीसोबत खा, कशाही सोबत खूप छान लागतं.